नमस्कार मित्रांनो, मागील काही दिवसांपासून खरं तर केज तालुक्यातील मस्साजोग येथे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि ते प्रकरण मागील काही दिवसांपासून मीडियामध्ये चांगलंच रंगलं. नंतरच्या काळामध्ये या प्रकरणाला जातीय रंग देण्याचा प्रयत्न झाला, जातीय मानसिकतेतून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न झाला आणि हळूहळू हे प्रकरण walmik karad, dhananjaymunde आणि आता थेट भगवान बाबा गडाच्या गादीवरती बसणारे महंत नामदेव शास्त्री यांच्यापर्यंत हे प्रकरण पोहोचलं. आणि मागील दोन दिवसांपासून जेव्हा धनंजय मुंडे याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, जे निरघृण हत्या झाली त्या आरोपींना आधी चापट मारल्या गेली होती, त्यांची मानसिकता आपण तपासायला हवी होती, असं वक्तव्य नामदेव सानप उर्फ शास्त्री यांच्याकडून झालं. आणि त्यानंतर पुन्हा दोन दिवस महाराष्ट्रामध्ये जातीय धुराळ उडाला. परंतु आज धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्री यांची भगवान बाबा गडावरती भेट घेऊन पूर्ण पुरावे सादर केले आणि त्यानंतर महंत नामदेव शास्त्री यांनी भगवानगड कधीही आरोपींच्या पाठीशी राहणार नाही, तो संतोष देशमुख यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही दिली. एकूणच या सगळ्या वक्तव्यांमध्ये जातीयता खरं तर गुन्ह्यामध्येही नव्हती, जात ही आरोपींना आणि गुन्हेगारांना खरं तर नसतेच, कुठली तरी एक विक्षिप्त मानसिकता त्यातून हे खून घडलेले असतात आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण घडलेलं आपण बघितलं. परंतु याला जातीय रंग नाही हेच आपल्याला यातून आता स्पष्ट होतंय. हाच व्हिडिओ या व्हिडिओमध्ये आपण धनंजय देशमुख यांनी नेमकं नामदेव शास्त्री यांना कुठले पुरावे दिले, त्याच्यानंतर त्यांनी काय वक्तव्य केलेलं आहे हे सगळं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. हा व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण तिथे नेमकं काय घडलंय, भगवान गडावरती नेमकं धनंजय देशमुख आणि महंत नामदेव शास्त्री यांच्यामध्ये काय चर्चा झाली आहे, त्यांनी कुठले पुरावे दाखवलेले आहेत ते एकदा व्यवस्थित बघू.
सव्वीस जानेवारीचे दत्तादादांनी, ही आई आहे माझी, दत्तादादांना आत्ताचं ध्वजारोहण केलं होतं. हे मृत्यू झाल्यानंतर सांत्वन करायला आले होते हे दत्तादादा. आणि त्यापूर्वीही ते नेहमी यायचे. जसं की मी दाखवलं तुम्हाला, मी भगवानगडावर येत होतो, तसं हे दत्तादादा पहिलेच सगळ्या लोकांसोबत यायचे. ह्या झाल्या दोन बाजू. ह्या आम्हाला तुम्हाला एवढ्याच सांगायच्या होत्या. म्हणजे प्रामाणिकपणे सांगतो, बावीस वर्षापासून मनोहर मुंडे नावाचे माळकरी होते, त्यांची चार मुलं, एक मुलगा पुण्याला, तीन मुलं तिथं आपली शेती करायला. आत्तापर्यंत दोन हजार तीनपासून आत्ता बावीस वर्षापर्यंत त्यांनी जे पिकवलं आहे ते आपण खातो.
त्याचं चार किलो वेट कमी झाले अण्णा वारल्यापासून. जर इथं देशमुख कुटुंबीय जर जातीवाद करत असतं तर कमीत कमी ही घटना घडल्यावर तरी कुठंतरी दिसलं असतं की ह्यांनी कोणीतरी त्यांनी जातीवाद केला किंवा आपण. त्रास जास्त होतोय कशाचा, की एका दलित बांधवाला वाचवायला गेलेला भाऊ आपला, त्यांनी तिथं जात नाही बघितली. एक आपला बावीस वर्षापासून वंजारी समाजाचा जो आमचा माणूस आहे त्याच्यासोबत दोन दुसरी पिढी आमची संपत आली. एक एक माझ्या मामाची पिढी होती, ते वारले बटेदार मागच्या जुलै महिन्यामध्ये, दादा मनोहर दादा. म्हणजे इतकं करत असताना खरी मानसिकता ह्यांची तपासायची आपल्याला गरज होती. ह्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. हे ज्या ऑफिसमध्ये बसायचे, हे ज्या गाडीत फिरायचे, ह्यांच्यासोबत ज्यांचे फोटो आहेत त्या लोकांनी ह्यांची मानसिकता जर तपासली असती महाराज तर समाजात अशा गोष्टी घडल्या नसत्या.
आपण तुम्हाला आवाज गेला नसेल तर सांगू इच्छितो की पहिल्यापासून भगवान बाबाला मानणारं कुटुंब आहे आणि संतोष अण्णाची शेती मुंडे परिवार करत होता. जातीय सलोखा पहिल्यापासून त्या गावामध्ये होता. ते आज हे सांगायला आलेले आहेत की आम्ही पहि यापूर्वी ते किती वेळा गडावर आलेले आहेत, त्यांनी ते मोबाईलमध्ये फोटो दाखवलेले आहेत, भगवानगडाचेच आहेत. भगवानगड त्यांच्या कायम पाठीशी राहील हे माझं आजची ग्वाही आहे आपल्याला. बाकी मग आम्ही बोलून घेतोय.
हां, अजून एक बोलतो, हे जे गुन्हे आहेत चाळीस पन्नास ह्या आरोपीवर सगळ्या, ह्याच्या अपोजला हे साहेब तुम्ही बघा एकदा, हे तुमच्या पोलीस प्रशासनानं प्रभारी अधिकारी पोलीस स्टेशन केज यांनी हे प्रमाणपत्र आपल्याला दिलेलं आहे. अख्ख्या गावाचे पण गुन्हे ह्याच्या अर्धे पण नाहीत, किंवा जे आहेत ते किरकोळ आहेत. शेतीचा वाद म्हणजे कुठंतरी काहीतरी थोडीफार किरकोळ ती अशा, ह्याचं प्रमाणपत्र पोलीस प्रशासनानं दिलेलं आहे, ह्या डिपार्टमेंटनं दिलेलं आहे मसाजोगला. आणि गावाला एकोणीस पुरस्कार या माध्यमातूनच मिळालेले आहेत सगळे. म्हणजे हे पण खूप महत्त्वाचा विषय आहे. कुठलीही गुन्हेगारी वृत्ती नाही, त्या लोकांचा आपल्याला कधी संबंध नव्हता आला. त्यांनी फक्त एकदा विचार करायला पाहिजे होतं किंवा इतका पंधरा वर्ष सरपंच राहणाऱ्या माणसाला एकदा भेटावं. आम्हाला मी ती इथं मुद्दामहून काही राजकीय गोष्टी बोललो नाही. त्याचं कारण काय की हा राजकीय गोष्टी बोलायचा किंवा मला हे सुद्धा त्रास व्हायला ह्या आरोपीबद्दल सुद्धा ह्या गादीवर बोलायचा, कारण का ह्यांचं हे कागदावर आलेलं काम आहे महाराज. ह्यांचे ह्या कागदामागचे कामं जर सगळे तुम्ही शोधले किंवा आम्ही सांगितले दुसऱ्या ठिकाणी, इथं नको, ही बाबाची गा म्हणजे बाबाचं ठिकाण आहे, इथं ह्यांच्यावर सुद्धा बोललो एवढं तरी सुद्धा मला म्हणजे शहारे यायलेत. कारण इथं फक्त चांगल्या कामचं म्हणजे शिदोरी घेऊन जाऊ शकतो आपण. मागच्या वेळेस तुमची भेट झाली नव्हती, आम्ही आलो होतो, दर्शन घेतलं, थांबलो. आणि मला एकच उद्देश म्हणायचा की ह्यांची मानसिकता जर तपासली.
आरोपींना आम्ही माफ करणार नाही, आरोपीला आम्ही पाठीशी घालत नाहीत.
हां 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 आम्ही
<clears throat> भगवान बाबाच्या गादीवर बसून आम्ही शब्द देतो तुम्हाला, आरोपीच्या पाठीमागे भगवानगड नाहीत, संतोष देशमुखच्या पाठीमागे आपला गड राहणार आहे. तुम्ही काही चिंता करू नका, तुम्ही गडाचेच आहेत. <clears throat> फक्त कुठेतरी हा जो जातीय रंग दिलेला आहे तो आपण जर प्रेसला सांगितलं की हा जातीय रंग नाही आहे,
नाही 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 मी सांगतो त्याच्यावर, म्हणजे मला आदरपूर्वक मी सांगतो, इथं जातीचा रंग कोण दिलाय प्रामुख्यानं हे सगळ्यांना लक्षपूर्वक ऐका.
बोला ना.
ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची ज्याला ह्या आरोपीची बाजू घ्यायची त्यालाच फक्त जातीवादाचा अंश यायलाय. बाकी तर आम्ही दाखवलंय. दीपक काका आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. एक हजार मुलींच्या पुढं ते अनाथ मुली तिथं सांभाळ करतात. दत्ताभाऊ आहे ते एच I ग्रस्त म्हणजे शेकड्यावर मुलं तिथं सांभाळतात. विधवा महिला तिथं ज्या म्हणजे त्यांना कुणी आसरा देत नाही किंवा ज्यांचं काही कुणी नाही त्यांना सांभाळतात. म्हणून या आडून जर कुणी करत असेल तर ते खरे जातीवादी, त्यांना तिथं तुम्ही लगेच सांगा की तुम्ही ह्याची बाजू घ्यायचं काही कारण नाही. कारण का बऱ्याचशा गोष्टी हे सगळं पुढं पुढं जात असताना त्यासुद्धा आमच्याकडं आहे आलेल्या आहेत, पण आम्ही शहानिशा केल्याशिवाय तुम्हाला बोलणं उचित नाही.
तर एकूणच हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्याला स्पष्ट कळतंय, खुद्द धनंजय देशमुख म्हणजे संतोष देशमुख यांचे बंधू हे स्पष्ट करताय की मागील बावीस वर्षांपासून त्यांची जमीन कसणारे मनोहर दादा मुंडे आणि त्यांची मुलं हे वंजारी समाजातून येतात. मागच्या बावीस वर्षांपासून वंजारी समाजाने पिकवलेलं अन्न हे खातायत आणि त्याच्याबद्दल त्यांना किती कृतज्ञता आहे तीही त्यांनी व्यक्त केलेली आहे. गावाच्या आजूबाजूला असणारे सामाजिक कार्यक्रम वंजारी समाजातील इतर काही लोक खूप छान पद्धतीने करतात, त्यांच्याशी देशमुख कुटुंबीय कसं जोडलेलं गेलेलं आहे हे या व्हिडिओतून आपल्याला लक्षात येत आहे. वंजारी समाजाची आणि संतोष देशमुख असेल किंवा या गावातच मराठा आणि वंजारी या समाजामध्ये किती घरोबा आहे, किती व्यवस्थित त्यांचे एकमेकांसोबतचे संबंध आहेत हे स्पष्ट होत आहे. परंतु या गावामध्ये बाहेरून येऊन काही खंडणीखोरांनी काही गैरप्रकार केला, दलित माणसाला वाचवण्यासाठी संतोष देशमुख गेले आणि त्यातून हे हत्या प्रकरण घडलं. अर्थात गुन्हेगार हे ऑलरेडीच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहे, त्यांच्यावरती दाखल असलेले गुन्हे अख्खं गाव मिळून सुद्धा एवढे गुन्हे नाही आहे हे स्पष्ट त्यांनी अगदी सगळे रिपोर्ट महंत नामदेव शास्त्रींसमोर मांडलेले आहे. म्हणजे एकूणच काय तर जे सध्या आरोपी आहे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांच्या गुन्ह्यांची यादी अख्ख्या गावापेक्षा जास्त मोठी आहे. त्या उलट मस्साजोग गावाला खुद्द पोलीस प्रशासनाने एक प्रमाणपत्र दिलेलं होतं ज्यामध्ये मस्साजोगमध्ये कुठलेही वादविवाद नाहीये आणि त्याच्या भरोशावरती शासनाचे तब्बल एकोणीस पुरस्कार या मस्साजोग गावाला मिळाले. मागील पंधरा वर्षांपासून संतोष देशमुख या गावाचं नेतृत्व करत होते. म्हणजे एकूणच हा जो काही सगळा प्रकार घडला हा खंडणी गैरसमज आणि बदला म्हणजे एक आकस या सगळ्या गोष्टींमधून घडला. यातून कुठेही एक मराठा सरपंच किंवा एक मराठा व्यक्तीचा खून करणे असं काही नव्हतं, तर वर्चस्ववाद आणि बदला आकस यामधून हा सगळा गुन्हा घडलेला होता. ज्यांच्याकडून हा गुन्हा घडला तेही जरी समजा जन्माने ते एखाद्या जातीमध्ये जरी जन्माला आलेले असतील तरी त्याच्यामध्ये त्यांच्या जातीचा कुठलाही दोष नाही हे यातून स्पष्ट होत आहे. कारण वंजारी समाज मागील काही दिवसांपासून जे काही प्रकरण आपण बघत असतो आणि त्यातून वंजारी समाजामध्येही जी काही एक इनसिक्युरिटी तयार झाली की बाबा आपण म्हणजे गुन्हेगार आहेत की काय, तर मुळामध्ये गुन्हेगारांना कुठलीही जात नसते. ज्यांनी हा सगळा गुन्हा केला ते फक्त जन्मानी त्या जातीमध्ये जरी जन्माला आलेले असतील तरी कदाचित कर्माने ते या जातीला समजून घेऊ शकले नाही. कारण ज्या समाजामध्ये खुद्द भगवान बाबा जन्म घेत आहेत, ज्या समाजामध्ये स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी जन्म घेतला, ज्या समाजामध्ये कित्येक I A S I P S अधिकाऱ्यांनी जन्म घेतला, तो समाज गुन्हेगार असूच शकत नाही. समाजातील काही व्यक्ती गुन्हेगार नक्की असू शकतात याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. आणि यामुळेच हा जो काही सगळा प्रकार घडला आहे किंवा हा जो काही सगळा वाद चालू आहे हा जातीयतेचा वाद नाही आहे, हा मराठा विरुद्ध वंजारी वाद नाही आहे, तर हा वाद फक्त आणि फक्त न्याय आणि अन्यायाचा आहे. संतोष देशमुखांवरती कुठल्या तरी पद्धतीने अन्याय झालेला आहे, देशमुख कुटुंबियांवरती अन्याय झालेला आहे आणि त्याच्यासाठी न्याय मागणं हे त्यांना देशाने दिलेला हक्क आहे. खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने एखाद्याला श्वास घेण्याचा, जिवंत राहण्याचा, शिक्षण मिळवण्याचा हक्क आपल्या या देशामध्ये आहे. तो हक्क जर कोणी हिरावून घेत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे, हे खुद्द संविधान सांगतंय. त्यामुळे हा खरं तर जातीयतेचा रंग जरी आज या प्रकरणाला दिला जात असेल तरी यामध्ये जातीयता नाही, तर वर्चस्ववाद, खंडणी, पैसा, आकस या सगळ्या गोष्टींचा रंग या हत्येला खरं तर आहे. आणि धनंजय देशमुख कुटुंबीय असतील किंवा इतर जे कुठले आमदार असतील जे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये न्याय मागत असतील, आता बऱ्याचदा लोकांचं हे म्हणणं असतं की सुरेश धसांचा काहीतरी राजकीय फायदा असेल, अंजली दमानिया यांना स्टंट करायचे आहेत किंवा संदीप क्षीरसागर यांचा काहीतरी राजकीय फायदा असेल, तर एकूणच खरं तर त्यांचा राजकीय फायदा आहे की नाही आहे हे येणाऱ्या काळात लक्षात येईलच. परंतु धनंजय देशमुख यांची हत्या चुकीची आहे हे जर सुरेश धस मांडत असतील तर त्यांचा राजकीय फायदा आहे म्हणून त्याला अमान्य करणं किंवा खोटं ठरवणं योग्य आहे का, हा विचार खरं तर लोकांनी केला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, namdevshastri या सगळ्या प्रकरणामध्ये कसं काय आले?
एखाद्या इतक्या पवित्र ठिकाणाच्या गादीवरती बसणाऱ्या व्यक्तीला, एखाद्या महंताला नंतरच्या दोन दिवसामध्ये ज्या पद्धतीने ट्रोल करण्यात आलं, त्यांचे वेगवेगळे व्हिडिओ इकडे तिकडे व्हायरल होत आहेत आणि एकूणच श्रद्धेचं स्थान हे कुठेतरी बदनाम होत आहे. परंतु या सगळ्या प्रकरणात नामदेव शास्त्री नेमके कसे आले, तर ते आले धनंजय मुंडे यांच्यामुळे. खरं तर धनंजय मुंडे हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे नाही आहे वगैरे वगैरे हे जे काही त्यांनी सांगितलं, तर त्यांचं नाव का आलं, तर मुळात धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्यात येतोय. हा राजीनामा मागण्याचं कारणच मुळात खुद्द धनंजय मुंडे किंवा त्यांना मानणारा वर्ग समजून घेत नाहीये. याआधी एक रेल्वे ॲक्सिडेंट झाला म्हणून ज्यांना आपण प्रचंड जास्त पुजतो, भारताचे जे दुसरे प्रधानमंत्री होते लाल बहादूर शास्त्री, रेल्वे अपघातामध्ये लाल बहादूर शास्त्रींची काही चूक होती का? तरी सुद्धा लाल बहादूर शास्त्री यांनी राजीनामा दिला आणि तो नैतिकता टिकवण्यासाठी महत्त्वाचा आहे म्हणून पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्वीकारला. मग माझ्यावरचे आरोप जर सिद्ध झाले तर मी राजीनामा देईल. मग लाल बहादूर शास्त्रींवरती तर कुठलेच आरोप नव्हते, मग तरी त्यांनी राजीनामा का दिला? तर त्याला म्हणतात राजकीय सामाजिक नैतिकता. धनंजय मुंडे कुठेतरी ही नैतिकता समजून घ्यायला आत्ता कमी पडतायत का काय, असा प्रश्न आता महाराष्ट्राला पडतोय. त्याच्यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे राजीनामे बघितलेले असतील. त्यामध्ये अशोक चव्हाणांना आदर्श घोटाळ्यामध्ये आरोप झाले, तेच अशोक चव्हाण सध्या भाजपमध्ये आहेत आणि अजूनही त्यांचा गुन्हा सिद्ध झालेला नाही. मग त्यावेळेस त्यांचा राजीनामा का घेण्यात आला होता? विलासराव देशमुख आपल्या मुलाला घेऊन हॉटेल ताजची पाहणी करायला गेले म्हणून विलासराव देशमुखांना राजीनामा द्यावा लागला. आता ताजवरचा हल्ला विलासराव देशमुखांनी केलेला होता का? तर मुळीच नाही. आर आर पाटलांसारखा स्वच्छ चरित्राचा निर्मळ मनाचा माणूस, बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होती रहती है, एवढ्या एका डायलॉगनी राजीनामा द्यावा लागला. मग आर आर पाटील हे मुंबई हल्ल्यामध्ये सहभागी होते असा आरोप होता का? तर मुळीच नाही. अर्थात जेव्हा आपण एक लोकप्रतिनिधी म्हणून, समाजप्रतिनिधी म्हणून राजकीय, सामाजिक, आर्थिक सगळे फायदे उचलत असतो, तर त्यातून काही नैतिक जबाबदाऱ्या सुद्धा या नेत्यांवरती येत असतात. नेत्यांकडे बघून समाज काही गोष्टी शिकत असतो आणि म्हणून नैतिकता नेत्यांनी जपायची असते. एखादा सामान्य व्यक्ती जर म्हणाला की माझ्यावरती आरोप सिद्ध झाल्यानंतर मला काय ती शिक्षा द्या, तर ते चालतं, कारण तो सामान्य माणूस आहे. परंतु जेव्हा तुम्ही लोकप्रतिनिधी असतात, जेव्हा तुम्ही लोकांमध्ये जगत असता तेव्हा तुमचं वैयक्तिक आयुष्य आणि सामाजिक आयुष्य हे दोन वेगवेगळे फरक तुम्हाला करावे लागतात आणि म्हणून नैतिक जबाबदारी म्हणून कधीतरी राजीनामे द्यावे लागत असतात. आणि ही गोष्ट धनंजय मुंडे यांना किंवा अजित पवारांना किंवा देवेंद्र फडणवीसांना अजून मान्य होत नाहीये आणि म्हणून कधी जातीच्या पांघरुणामध्ये तर कधी गडाच्या ठिगळामध्ये यांना लपण्याची वेळ येते, हे त्यामधलं त्रिकाल सत्य आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला म्हणून वंजारी समाजाचं काही नुकसान होणार आहे का, तर मुळीच नाही. एक समाज म्हणून तो कालही होता, आजही आहे आणि येणाऱ्या काळातही देशसेवेमध्ये समाजामध्ये तो असणारच आहे. परंतु धनंजय मुंडे म्हणजे अख्खा समाज असं कदापि होणं शक्य नाही. कधी काळी पंकजा मुंडे यांच्यावरतीही चिक्की घोटाळ्याचे आरोप झाले. हे आरोप करणारे खुद्द धनंजय मुंडे होते आणि त्यावेळेस पंकजा मुंडे यांना देखील राजीनामा द्यावा लागला होता. मग त्यावेळेला भगवानगड पंकजा मुंडेंच्या पाठीशी उभा राहिला होता का? मग त्यावेळेस राजीनामा दिल्याने वंजारी समाजाचं खूप मोठं अतीव नुकसान झालेलं होतं का? तर समाज आणि धनंजय मुंडे हे वेगवेगळे आहेत. अर्थात धनंजय मुंडे समाजातून येतात म्हणून त्यांच्याकडे कौतुकाने बघणं, आदराने बघणं हे शक्य आहे. परंतु जर धनंजय मुंडे यांनी या आरोपातून राजीनामा देऊन निर्दोष मुक्त झाल्यानंतर जर ते आले तर ते नक्की दैवत होतील. आज ते नाही आहेत. दैवत असणे आणि सामान्य माणूस असणे यात हाच फरक आहे. आजपर्यंत आपण महंतांनी हेही सांगितलं की ते संत झाले असते. मग संत तेच असतात जे लोकांचा त्रास सहन करूनही शांत बसतात, लोकांवरती अरेरावी करत नाही, लोकांबद्दल आकस मनामध्ये ठेवत नाही आणि पुन्हा एकदा आपल्या विचारांची ताकद समाजाला निर्माण करून दाखवतात, ते संत होत असतात. तुम्हाला एका मंत्रिपदाची एवढी इनसेक्युरिटी कशी असू शकते, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आता महाराष्ट्रातून उभा राहतोय. एकूणच काय तर कुठल्याही प्रकारचा जातीय रंग नाही, याला राजकीय रंग आहे, राजकीय वास आहे, हे शंभर टक्के खरं. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.